भिकारचोट आणि मुजोर CELLBELL कंपनी. या कंपनीने शार्क टँकमध्ये जाऊन मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, ग्राहकांना फसवायची कामं केली. शार्क टँकमध्ये गेल्यामुळे त्यांनी जाहिरातीवरती पण टाकलं. जेव्हा मी यांच्या चेअर मागवल्या त्यावेळेस यांचा मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट आला. हा स्क्रू इथं बसतच नाही, पूर्णतः हा गॅप आहे याच्यामध्ये. हे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही टेक्निशियनकडून पण बघितलं असेल. हा स्क्रू बघत ब- बसवत असताना स्क्रू बघा कसा झालाय. स्क्रू खराब झाला पण चेअरला स्क्रू काही बसत नाही. हे जेव्हा आम्ही कंपनीला सांगायला गेलो, मागचे पंधरा दिवस रोज फोन केले, कस्टमरकडून कोणताही सपोर्ट भेटला नाही. काल ते जेव्हा त्यांच्यासोबत भांडणं केल्यानंतर टे टेक्निशियन आला. टेक्निशियन स्वतः तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, टेक्निशियन स्वतः म्हणतोय की ह्या कंपनीचा फॉल्ट आहे, हे कंपनीने चेंज करून द्यायला पाहिजे. पण कंपनीचं म्हणणं आहे की आम्ही हे करू शकत नाही. काल व्हिडिओ टाकल्यानंतर कंपनीने शंभर वेळा कॉल करून सांगितलं की व्हिडिओ डिलीट करा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण अजूनपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही, त्यांच्यावर कोणतं समाधानकारक उत्तर नाही. उलट कमेंटमध्ये येऊन ते म्हणतायत की याच्यामध्ये कंपनीची कोणतीच चूक नाहीये. एक ग्राहक म्हणून या चेअर मी शेतकऱ्यांना बसायला मागवल्या होत्या. माझ्याकडे येणारा शेतकरी वर्ग खूप मोठा आहे. एक सोबत दहा चेअर मागवण्याचं कारणच ते होतं. आणि तुम्ही म्हणता स्थानिक दुकानदाराकडून खरेदी करायचं, तर तिथं मला पाहिजे तशी चेअर नव्हती म्हणून मी ऑनलाईन मागवलं. तर ऑनलाईन हे असं झालंय. दहा चेअर मागवल्या, सदोतीस हजाराच्या वर पैसे दिले. ठीक आहे, मी सहनही करेल, पण ही कंपनी जर प्रत्येक ग्राहकासोबत अशी फसवणूक करत असेल तर याच्यावर आवाज उठवणं माझं काम आहे. माझी झालेली फसवणूक अक्षरशः रडो रडलोय मी काल, कारण की एवढा त्रास झालाय. तो टेक्निशियन दिवसभर अपडत होता, प्रत्येक बॉक्स उघडून बघितलाय त्याने, एकही चेअर बरोबर नाहीये. तरी कंपनीचं म्हणणं आहे की त्यांच्याकडून कोणताही प्रॉब्लेम नाही. कंपनी उडवा उडवीची उत्तरं देते, कंपनी मुजोरासारखं वागते. हे शार्क टँकमध्ये गेले होते, हे काय घंटा हे करतायत का? जर कस्टमरच कस्टमरच नाराज आहे, मला सांगा याच्यामध्ये माझी काय चूक आहे? नवीन चेअर मागवल्यानंतर ती चेअर बरोबर यायलाच पाहिजे ना. कोणतीही नवीन वस्तूमध्ये डिफॉल्ट आल्यानंतर त्यात ग्राहकाचा काय दोष असतो? अक्षरशः वाईट अवस्था आहे. ऑनलाईन खरेदी केल्यानंतर फसवणूक होते हे माहीत होतं, पण ती माझ्याबरोबर बी होईल हे असं वाटलं नव्हतं. इथून पुढे ऑनलाईन खरेदी करणारच नाही हे शंभर टक्के. पण नक्की लक्षात घ्या ग्राहकांनो, ही CELLBELL कंपनी भिकारचोट आहे. यांच्याकडून तुम्ही कोणताही प्रोडक्ट घेतला तरी त्याला तुम्हाला कोणताही सपोर्ट भेटणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही एकदा तुम्हाला जर बघायचे तर ट्राय करून बघा. ही कंपनी श- खरंच फ्रॉड आहे. ही कंपनी खरंच भिकारचोट आहे. ही कंपनी पैसे घेते आणि खराब प्रोडक्ट पाठवते. जेव्हा ग्राहक तक्रार करतो तेव्हा त्याला उडवा उडवीची उत्तरे दिली जातात. त्याच्या कोणत्याही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर आणि त्याला रिझोल्युशन भेटत नाही. ही वस्तुस्थिती, ही अवस्था आहे आणि हा आवाज त्याच्यासाठीच आहे.
गली गली चोर है.